कांदे.
फक्त त्रिशापुरती आपण बनवली होती छोटीशी चटणी. आणि बघा हे काय आहे, तुम्हाला एखाद्याला वाटेल हा बॉल वगैरे तर नाही आहे, तर हे कवठ आहे आणि हे खूप रेअर, म्हणजे सिटीमध्ये तर मला मी बघितलेलं नाही आहे, पण गावाच्या इथे माझ्या शाळेमध्ये असताना एक झाड होतं बाजूला, तर ते हे कवठ यायचे असे, तर असे आम्हाला हे कवठ आम्हाला इथे बाजूलाच आमच्या इथे विकायला आले तेव्हा सरांनी घेतले आणि नंतर मला असं वाटलं की याची चटणी बनवावी, सो मी ह्याची चटणी बनवणार आहे. ॲक्च्युली मी 3-4 आणले होते, परंतु मी ते सगळे खाल्ले, नुसते त्यांना फोडून खाण्यात इतकी टेस्ट लागली ना मला, मला खूप आवडलं. ॲक्च्युली ही चटणी मी तर नाही खाणार, कारण की मी गूळ साखर म्हणजे बंद केलेली आहे, साखर फक्त 3-4 हे कवट खाऊन टाकले आणि त्याच्यामुळे एक सिंगल कवट उरलेलं आहे आणि मला तर खायचं नाही आहे चटणी, त्याच्यामुळे म्हटलं मी माझ्या त्रिशाला खायची आहे, सो म्हटलं की बनवून बघू आपण. आणि विदर्भामध्ये खूप उन्हाळा म्हणजे हीट वाढलेली आहे आणि आमची जी झाडं तुम्ही बघू शकता, मी दाखवते, आपली सगळी झाडं आहेत ही अशी रांगेने सगळी छानशी एवढी झाडं आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला स्पेसिफिक दाखवायचं होतं मोगऱ्याचं झाड, तर ह्या मोगऱ्याच्या झाडाला आलेली आहे एक सुंदर कळी, हे बघा किती छान कळी आलेली आहे. सो असं आहे हे, यांना खूप पाणी लागतं. आम्ही साधारण एक टाईम तर कंपल्सरी टाकते, दोनदा पण कधी कधी पाणी टाकते. सो अशी ही आपली झाडं आहेत, इथं पण आहे, खूप छान झाडं आहेत ही. इथं पण आहे एक. आमची त्रिशा दाखवते, त्रिशा मॅडम इथं आहेत, कुठे आहेत, खेळतायत वाटतं इथं. त्रिशा इथं खेळतीये तिच्या मैत्रिणींसोबत. आता थोडंसं आवरून पण झालेलं आहे बघा.
थोडं थांबा बाब.
अरे पावडर मी लावलेली आहे, एवढी मोठी पावडर दिसत नाही आहे का? थोडे इयरिंग चेंज केले आणि थोडंसं टचअप केलं असं म्हणायला काहीच हरकत नाही. सो आता आम्ही जाणार आहोत बाप्पाच्या दर्शनाला. आलो गणपतीच्या दर्शनाला. इथं आपण जाणार होता नारळ घ्यायला. ही आहे त्रिशा, तिचा पप्पा.
तू नको येऊ.
मला यायचंय ना, यायचंय मला. आता आम्ही घेतो नारळ आणि दुर्वा,
पाणी मध्ये गेलं पाणी.
नारळ दुर्वा.
पाय हलव दुर्वा टाक आणि ते बारीक टाक ते शेंगदाणे.
तुमच्या डॉक्टर फोडते, पकडा. भुंगा
आमची त्रिशा आता फोडणार आहे नारळ.
तर फोडू.
हा फोड फोड दीदी फोड. अरे वा, कर कर, फोड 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 पटकन. अरे बापरे, अरे बापरे, फोडा फोड ना 2-3 वेळा.
आ थांब.
त्रिशा फोडते नारळ.
हे आता.
त्रिशाच्या हाताने फुटला सुद्धा. अरे बापाला नाही.
हम्म? थांब थांब थांब, फुटलं ते थोडं. हम्म.
हा त्रिशाच्या याच्यात टाकलं पाणी. कसं आहे त्रिशा, नारळ चांगला आहे का?
का? ते अजून एक.
त्रिशाला फोडायला देत जा.
हम्म.
आहा.
अरे एक थेंबच होता वाटतं पाणी.
थांब थांब. आहे आहे.
अरे नारळ कसा निघाला?
थांब.
पांदे. मम्मी, इकडे तर बघ.
एक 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 एक.
केवढा अगरबत्ती दिले दर्शन घेतलंय आणि अरे आपण आता दुसऱ्या देवांचं दर्शन घेणार आहोत. तिथं पण बरेच सारे देव आहेत, तुम्ही बघू शकता. ते बघा, हे आहे पिंड शंकराची. इथे सगळे देव आहेत. हे तुम्ही बघता, हे दत्ताचं आहे, परत तिथं पण एक देव आहे. ते कोणते देव आहेत ते? इथे आहेत गजानन बाबा, इथं आहेत साईबाबा, इथं आहेत विठ्ठल रखुमाई. तर फ्रेंड्स, आता आपण बनवणार आहोत कवठाची चटणी. तर हे मी छोटं कवट घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता, हे फोडून घेतलेलं आहे. मी दिसतेय ना पूर्ण? तर हे बघा, हे कवट आता आपण ह्याचा पूर्ण गर एका ह्याच्यात काढून घेणार आहे. असं हे सगळं ह्याच्यात काढून घ्यायचंय. आणि त्याच्यानंतर आपण आता जेवढा हे कवट आहे ना तेवढंच आपल्याला टाकायचं ह्याच्यात गूळ. तर आपण गूळ हा किसून घेतलाय, तुम्ही हा किसलेला गूळ इथे ऍड करतेय, तुम्ही बघू शकता. तेवढा जेवढा कवट आहे तेवढंच गूळ घ्यायचंय. जर एवढा गोल ह्याच्यावर कवट आहे तर तेवढंच गूळ घ्यायचंय आणि हे सगळं ह्याच्यात टाकायचं. आता ह्याच्यामध्ये असे थोडे थोडे थ्रेड्स पण आहेत, पण ते आपण तसेच घेणार आहोत. आपण काही त्याला आपण हे नाही करणार. पूर्ण दिसतीये ना मी? आणि काय म्हणतात त्याला, हे बघा, आपण आता हे कवट आणि हे ह्याच्यात मिक्स करायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही बघू शकता लाल तिखट घेतलं आणि हे मीठ घेतलेलं आहे. यात काळं मीठ सुद्धा घेतलं जातं, पण आपण मीठ, तिखट आणि हे घेणार आहोत. तर आता हे पूर्ण कवट मी ह्याच्यात काढून घेते, 2च मिनिटं. आणि याच्यामध्ये बघा हे सगळं मिक्स करायचं आहे आणि आपण आता ह्याला मिक्सरमध्ये टाकून घेणार आहोत. तर मिक्सरमध्ये मी थोडंसं हे सगळं मिश्रण काढून घेणार आहे.
मम्मी, मीठ पण घ्यायली का?
हो हो, मीठ घेतलं, तिखट घेतलं, परत आपण घेतलेलं आहे गूळ. जेवढा कवट आहे तेवढा गूळ घेतला, एक वाटी कवट तर एक वाटी गूळ घेतलेला आहे. आणि आता हे आपण मिक्सरमधून काढून घेणार.
बघू शकता मी आता हे बघा छोटूसं हे पूर्ण मिक्सरमधून सगळं सामान काढलेलं आहे. तर फ्रेंड्स हे बघा आपण आता मिक्सरमधून हे काढलं, हे पूर्ण आता बघू शकता किती छान असं ते टेक्स्चर आलेलं आहे. आम्ही तिखट थोडंसं कमी टाकले कारण. तर फ्रेंड्स आपण आता हे गरम करणार आहोत. तर हे डायरेक्ट आपण मिश्रण गॅस फ्लेम गरम करून डायरेक्ट ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. थोडंसं एक 5 मिनटं आपण असं त्याला गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. हे गरम करण्याचं कारण असं आहे कारण की हे जर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं असेल साधारण आठवडाभर तरी, तर ह्याला गरम करून घेतलेलं चांगलं राहतं. कारण की मोरंबा असेल हे असेल तुम्ही बघितलं असेल, त्याला गरम केलं तर मग कसं असतं तो जास्त दिवस राहतो, म्हणून आपल्याला हे थोडं गरम करून घ्यायचं आहे. काही नुसतंही तसंच खातात तरी चालतं, परंतु आपण गरम केलं म्हणजे काय होतं की जरा थोडा दिवस चालतं. तो असं हे गरम झालं की मग आपण हे गॅस बंद करून द्यायचं आहे.
मम्मी मम्मी बस कसं?
ओके, तर आपण एक 5 मिनिटांनी आता हे बंद करून टाकू आणि मग छानशी चटणी त्रिशाला आपण देऊया खायला. त्रिशा त्याची टेस्ट कशी झाली सांगेल, कारण की हा खूप थंड असतो आणि मस्त आंबट गोड अशी चटणी होते ह्याची आणि तुम्ही खूप एन्जॉय करू शकता. सो अशी चटणी कशी बनली आणि कशी झाली, तुम्हाला आवडली का रेसिपी सांगा आणि चॅनल बघत असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
अरे बस.
Bye friend. फक्त त्रिशापुरती आपण बनवली होती छोटीशी चटणी आणि ह्याच्यामध्ये भरून मी त्याचा काढणार आहे पीक. तुम्हाला कसा वाटला सांगा. आता पोळीसोबत खाणार आहे ही चटणी, कवठाची चटणी, कवठ आणि पोळी, हो ना? कशी आहे बाई?